पाकिस्तानच्या अनेक कलाकारांनी बॉलिवूडमध्ये काम करत स्वतःची ओळख निर्माण केली आहे. पण गेल्या काही वर्षांपासून पाकिस्तानी कलाकारांना बॉलिवूडमध्ये काम करण्यास बंदी घालण्यात आली आहे. याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने अनेक आंदोलनं करत या पाकिस्तानी कलाकारांविरोधात आवाज उठवला आहे. अशात पुन्हा एकदा मनसेने Pakistan कलाकार आणि चित्रपटावरून आवाज उठवला. विशेष म्हणजे हिंदुस्थानचा द्वेष या एकमेव मुद्द्यावर जो देश तगला आहे अशा देशातील कलाकारांना इथे आणून नाचवणं, त्याचे सिनेमे प्रदर्शित करून देणं हा काय प्रकार सुरू आहे, असा सवाल उपस्थित करत राज ठाकरे यांनी एक्सवर पोस्ट शेअर केली आहे. तर पाहूयात नेमकं राज ठाकरेंनी आपल्या पोस्टमध्ये काय लिहिलं आहे. फवाद खान नावाच्या पाकिस्तानी अभिनेत्याचा legend of maula jatt नावाचा सिनेमा लवकरच भारतात प्रदर्शित होणार आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा सिनेमा कुठल्याही परिस्थितीत महाराष्ट्रात प्रदर्शित होऊ देणार नाही. पाकिस्तानी कलाकारांचे सिनेमे मुळात भारतात प्रदर्शित का होऊ दिले जातात, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. आणि कलेला देशांच्या सीमा नसतात, हे सगळं इतर बाबतीत ठीक आहे, पण पाकिस्तानच्या बाबतीत हे अजिबात चालू देणार नाही. हिंदुस्थानचा द्वेष या एकमेव मुद्द्यावर जो देश तगला आहे अशा देशातील कलाकारांना इथे आणून नाचवणं, त्यांचे सिनेमे प्रदर्शित करून देणं हा काय प्रकार सुरू आहे, असाही सवाल राज ठाकरेंनी उपस्थित केला आहे. महाराष्ट्र सोडाच, पण देशातील कुठल्याच राज्यात हा सिनेमा तिथल्या तिथल्या सरकारांनी प्रदर्शित होऊ नाही दिला पाहिजे. अर्थात बाकीच्या राज्यांनी काय करायचं हा त्यांचा प्रश्न आहे, पण महाराष्ट्रात हा सिनेमा रिलीज होऊ दिला जाणार नाही हे नक्की. याआधी असे प्रसंग जेव्हा आले होते तेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने दिलेला दणका सगळ्यांना आठवतच असेल. त्यामुळे थिएटर मालकांना सध्या तरी नम्रपणे आव्हान आहे की उगाच सिनेमा प्रदर्शित करण्याच्या भानगडीत पडू नका. हा सिनेमा जेव्हा प्रदर्शित होणार आहे त्याच्या आसपास नवरात्रोत्सव सुरू होणार आहे. अशा वेळेस कुठलाही संघर्ष महाराष्ट्रात व्हावा अशी माझी इच्छा नाही आणि तशीच ती इच्छा राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि राज्याच्या पोलीस महासंचालकांची पण नसणार आणि उगाच संघर्ष आम्हाला पण नको आहे. त्यामुळे वेळीच पावलं उचलून हा सिनेमा आपल्याकडे प्रदर्शित होणार नाही हे पाहावं. मराठी सिनेमांना थिएटर्स उपलब्ध करून देताना मागे पुढे करणाऱ्या थिएटर मालकांनी जर पाकिस्तानी सिनेमाला या भूमीत पायघड्या घातल्या तर हे औदार्य महागात पडेल हे विसरू नका. कुठल्या तरी पाकिस्तानी सिनेमासाठी राज्यात संघर्ष होऊ नये अशीच माझी इच्छा आहे आणि सरकार त्याकडे योग्य ते लक्ष देईल याची मला खात्री आहे. अशा शब्दात महाराष्ट्र नवनिर्माण सेना अध्यक्ष राज ठाकरे यांनी Pakistan कलाकार आणि पाकिस्तानी चित्रपटांना इशारा दिला आहे. त्यामुळे आता महाराष्ट्रात हा चित्रपट प्रदर्शित होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.